हा घे बघ. हा.
तू गप रे.
आकाश केला ना? आकाश केला ना? तिकडं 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 तिकडं.
मी आलो ताई. वंचित बहुजन आघाडी. लाईक केलं आहे, thank you. ID का बदलली? ID का चेंज केले? चौथी ID आहे ताई. हो काय बाई, आता लय कन्फ्यूज व्हायला लागले बाबा, लय अवघड व्हायला लागले सगळ्यांना ओळखणं म्हणजे. संभवाळासाठी आणि परिवारासाठी. ओके. किती मिनिटाची लाईव्ह आहे? झालं का चहा पाणी सगळ्यांचं? ओय पडली. बरं ताई, बाय. Okay bye.
हे बाळा, एक ते एक ठेवतं काय तर चालू. परिबाळा काय करत आहे ताई? पिल्लू आहे, खेळते, खेळतायत तिकडं. आवाज येत नाही. आवाज येतोय आता. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? लाईक केलं आहे, thank you, thank you, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. निवडणूक आहे ना ताई, व्हिडिओसाठी नवीन ID आहे ताई. हो का? बरं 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 बरं. निवडणुकी चालू आहे. तुम्ही घाबरायला की काय? मी नाही घाबरले. मी म्हटलं मी आलो. मी तुम्हीच बोलत असता मी आलो म्हणून. म्हटलं कोण आता आलं काय माहिती. मी आलो करत. हम्म? ए नको रे बाळा, कूलर जवळ नको, कूलर जवळ जाऊ नको. शी.
कूलर जाऊ नको. हे बघ, हे बघ.
मम्मी गोल गोल मम्मीला दादाला मार.
दादाला मार. जेवण काय बनवले आहे? जेवण काय बनवलं होतं? वरण भात बनवलं, वरण भात. आज वरण भात. चार्जर नाही, चार्जर खराब झाला माझं. पिल्लूने चार्जर तोडून टाकला आणि चार्जरचे वायर पिल्लूने चार्जरचे वायरच तोडून टाकला. आता सतीव जायला लागल तर चार्जर तेवढं 300-350 रुपयाला तेवढा बाबा ताप डोक्याला. तुम्हाला कमेंट केली आहे ते चॅनल पण सब करा ताई. ओके. जय भीम, जय भीम प्रशांत दादा, जय भीम. हो का ताई? हा ना, वायर तोडला चार्जरची पिल्लूने.
दादाला मार.
काय करायचं, चार्जरच नाही कुठल्या समोर तर चार्जर आण रे.
दादाला मार. दादाला मार.
वायरच तोडला माझे चार्जरचे, काय करू? चार्जिंग नाही मोबाईलला, तर सतीव जायला लागेल तिकडं चार्जिंग करायला. हे बघा, वायर तोडून टाकला चार्जिंगचे पिल्लूने. काय करायचं?
हे बघ. चालेल चालेल.
चार्जरची वायर तोडला. धर. आंबे संपले का ताई? आंबे सकाळीच घेतले, 650 रुपयाचे आंबे घेतलेत 25. चहा झाला का? चहा नाही झाला अजून.
दादा मार.
त्याच्या पप्पाचा संभवनी पप्पाला फोन केला, आंबे घ्यायचे आहेत. मग त्याचे पप्पा म्हटले मी पाठवतो पैसे आंब्यांसाठी, घे पोरांना 20-25 आंबे. मग 20-25 आंबे घेतले पोरांसाठी खायला.
दादा मार.
प्रशांत दादा नमस्कार.
दादाला मार. दादाला मार.
हो का ताई, खूप महाग भेटले आंबे. हो, 2500 रुपये शेकडा आंबे आहेत, 2500 शेकडा. विचार करा, 100 आंब्यांना 2500 रुपये. म्हणून जाऊ दे म्हटलं, 25 आंबे घेतले 650 रुपयाचे. ते काय सकाळी आता मगाशी 2-3 खाऊन झाले दोघांचे, झाले आता. जसं पिकतील तसं आता खातायत 2-3 दिवसात.
अच्छा. ए, झाकण लाव त्याचा, पाणी सांग सगळं पडतं. इकडं झाकण लावून देते वाटले. परी खूप मस्ती करत आहे. हो, परी खूप मस्त, पिल्लू लय मस्ती करते, लय मस्ती चालली आहे पिल्लूची. पिल्लू लय मस्ती करते. ए ए ए, संभव संभव, पिल्लू लक्ष द्या. हाय, नमस्कार. रत्नागिरीमध्ये. महेश, सर्वांनी छान छान कमेंट करा. सर्वांनी चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर करा. मी दोन लाईव्ह लाईक केले आहे ताई. ओके ओके. तिसरे लाईक कोणतरी करून गेलं, काय माहिती. 3 लाईक झाले, तिसरे 3 लाईक कोणी केलं काय माहिती. प्रशांत दादाने केले असते. प्रशांत दादाने लगेच गेले हाय बाय करून. कुठं गेले ते प्रशांत? जय भीम करून गेले पटकन.
बॉटल कुठे आहे? बॉटल कुठे आहे? बॉल नाही, बॉटल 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 कुठे आहे? बॉल.
कोण आहे? कोण?
काय झालं? काय? थांब, मी त्याला फटके देते, फटके देऊया आपण त्याला. हो, संभव मस्ती करते, पिलू मस्ती करते. पिलू, काय झालं? काय केलं? काय केलंस?
ती बॉल घेते आणि अशी आपटते.
घेऊ दे, घे.
आणि खाली झोपले.
किती वाजले आता? 4:30, 5 वाजले. घे.
आपण तुम्हाला काय?
आवाज येत नाही ताई. आवाज येतोय आता. असं करा बस. ठेव, ठेव खाली. तू पिलू थांब, दाखवते बघ. उठा, इकडे बघा, इकडे बघ, इकडे बघा. धर लवकर. टाक. दे तिला, एकटे खेळू दे. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. सर्वांनी लाईव्हला लाईक, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा.
अगं.
लाईव्ह छान छान कमेंट करा. कोणतरी अजून दोघं दोघं कोणतरी लाईक करून गेले. कोण गेले काय माहिती. दोघांनी कोणतरी लाईक केलं. तर कमेंट करा, कमेंट करा. जे काय मी बडबड करते, शिव्या घालते, तर वाईट लोकांसाठी आहेत बरं का, चांगल्या लोकांसाठी नाही आहेत ते. तर चांगल्या लोकांनी मनावरती घेऊ नका कुठली गोष्ट बरं का. वाईट लोकांसाठी आहे आणि वाईट कमेंट केल्यावरती कोणी ऐकून घेत नसतं. ओके. तर अशा वाईट कमेंट असतात, तर लय डोक्याला टेन्शन येतं की वाईट कमेंट एवढ्या बेकार, म्हणजे एवढ्या बेकार असतात ना, नाही सांगू शकत. तर प्लीज चांगल्या लोकांसाठी चांगलंच बोललं जातं आहे. प्रशांत दादा, महेश दादाने लाईक केलं आहे ताई. हो का?
महेश दादा पण गेले निघून. प्रशांत दादा आणि महेश दादा गेले. तुम्ही 3 लाईक केलं, ते केलं, 5 लाईक झाले.
हे पिल्लू, हे पिल्लू, हे पिल्लू.
टोटल 5 लाईक आहेत. हो, टोटल 5 लाईक आहेत. ओके, टोटल 5 लाईक आहेत. कमेंट करा. वाईट लोकांसाठीच फक्त बोलल्या जात आहे बरं का लाईव्हवर. आपल्या चांगल्या लोकांचं आदरच केला जात आहे. चांगल्या लोकांना कोणी काही बोलत नाही. तर प्लीज चांगल्या लोकांनी कमेंट करा. हाय दीदी, हाय दादा, नमस्कार. कोणतं गाणं म्हणत आहे ताई? तुला वारा लागत आहे गारा. तुला वारा लागत. तनू.
अगं, किती असं झाली आवाज.
रत्नागिरीमध्ये महेश दादा नमस्कार. ओ ओ ओ ओ ओ.
मम्मी, हे बघ, ओय, हे बघ, हे बघ,
हम्म. महादेव दादा नमस्कार. नमस्कार महादेव दादा.
हे बघ इकडं.
हो, माहिती ना, माहिती आहे मला. महादेव दादा नमस्कार. नाही दिसत इथं. लाईव्हवर छान छान कमेंट करा. चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक शेअर करा. S4 BS4 BS4 दादा, मराठीमध्ये कमेंट केली तर.
तर चांगल्या लोकांचं लाईव्हवर आदरच केला जाते बरं का. चांगल्या लोकांना कोणी काही बोलत नाही. वाईट लोकांसाठी सगळं का आहे ती वाईट समोरून वाईट कमेंट आली की त्याच्यासाठीच असतं ते बोलणं, शिव्या असतात, काय असतात, त्या वाईट कमेंटवाल्यांसाठीच आहे. चांगल्या लोकांनी मनाला लावून घ्यायचं नाही. काय बघून बोलू. नमस्कार ताई, लाईक डन. मनोहर दादा नमस्कार. नमस्कार अनिल दादा नमस्कार. बरोबर ताई. <clears throat> झालं का चहा ताई? नाही झालं मनोहर दादा, चहा नाही झालं. कर्जत. मनोहर दादा नमस्कार. तर वाईट लोकांनी चांगल्या लोकांनी काही मनावर घेऊ नका बरं का. जे मला वाईट कमेंट येते तीच जर तुमच्या बाबतीत आली असेल तर तुम्ही पण तेच केलं असतं माझ्या जागेवर असतात तर. कोठे राहता आहे दीदी? सांगितलं महादेव दादा, मी राहते चिपळूणमध्ये, बरं सॉरी रत्नागिरीमध्ये. चिपळूण रत्नागिरी. हम्म. गुडघ्या का? गुडघ्यातच आहे का? कृपया सर्वजणांनी चांगल्या प्रकारे कमेंट करा ही नम्र विनंती. Okay bye bye. झालं का तुमचं हे मनोहर दादा, तुमचं झालं का चहा पाणी? तुमचं चहा पाणी झालं का? हो. तिकडं पावसाचं वातावरण झालंय बघा, इकडं बघा कसं झालंय पावसाचं वातावरण. काय माहिती कुठे पाऊस लागतोय काय.
काय माहिती, खूपच वातावरण डेंजर झालंय. काय माहिती पाऊस येतोय का काय माहिती. बघा कसं झालं एकदम वातावरण. हो ना मनोहर दादा, कसं वाटतंय बघा. काय माहिती, येतोय वाटतं पाऊस. मला लवकरात लवकर चार्जर घेऊन यायला लागेल, कारण की चार्जर नाही. पिलूने चार्जर तोडून टाकला माझा. नाही बघा. बाय ताई, बाय बाय. झाली असेल आता माझी पण 20 मिनिटाची लाईव्ह. तर चला, बाय बाय सगळ्यांना, भेटू परत.